काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? अहो मजा असायलाच पाहिजे, कारण शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा असते. तर आजचा जो आपला विषय आहे, आपलं सोयाबीन पीक शेंग अवस्थेमध्ये असताना कुठली फवारणी आपण सोयाबीन पिकाला केली पाहिजे, यामध्ये कुठले घटक पाहिजे, ही फवारणी का करावी, केव्हा करावी, कशाची करावी, सविस्तर माहिती पाहणार आहे. आणि अतिशय कमी खर्चामध्ये आपले शेंगावस्था फवारणी पूर्ण करून घ्यायची आहे. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि उजव्या हातावर जेवण्या हातावर जे आपल्याला बटन दिसते काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च आपल्याला येत नाही, परंतु रोज लाख मोलाची माहिती हे आपल्यापर्यंत येत राहणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, कामाचा व्हिडिओ आपला होणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीन पिकाला हे जे शेंगावस्था फवारणी आहे हे का बरं महत्त्वाचे आहे, कारण यामध्ये जर आपल्या सोयाबीन पिकावर अळी आली तर मोठं नुकसान त्या ठिकाणी आपलं होते. या फवारणीमध्ये जो आपल्याला भर द्यायचा आहे तो म्हणजे अळीनाशकवर. एक वेळ आपण फंगिसाईड कमजोर घ्या, विद्राव्य खत कमजोर घ्या, एखाद टॉनिक हलकी घ्या, परंतु अळीनाशकवर कॉम्प्रोमाइज या फवारणीमध्ये आपल्याला करायचा नाही. जास्त भर द्यायचा आहे आपल्याला अळीनाशकवर. आता या फवारणीमध्ये आपल्याला कुठले घटक घ्यायचे ते आपण पाहू. सर्व शेतकरी बांधवांची सोयाबीनची परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेंग अवस्थेमध्ये आहे आणि या शेंग अवस्थेमध्ये थोडं आपल्याला महाग अळीनाशक आहे, चांगलं अळीनाशक आहे, स्टँडर्ड अळीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक तर आपण कोराजन, ज्यामध्ये आपल्याला क्लोरोंटानिल फ्लोर हा एक घटक त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर हे आपण घेऊ शकता आठ ते दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. अळी लहान असो किंवा मोठी असो, चांगला नायनाट, उत्तम नायनाट हे जे कोराजन आहे त्या ठिकाणी करते. किंवा दुसरं म्हणजे आपण घेऊ शकतो अँप्लिगो, ज्यामध्ये क्लोरोंटानिल फ्लोर अधिक लांबडा सॅलोथ्रिन हे दोन घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे आपण घेऊ शकता दहा ते बारा एम एल न. अळी कितीही लहान असो कितीही मोठी असो, उत्तम प्रकारे नायनाट अँप्लिगो त्या ठिकाणी करते. हा घटक असल्यावर आपण कोणत्याही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. तर या दोनपैकी आपल्याला एक त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरं म्हणजे सध्या आपण पाहिलं तर हे जे सोयाबीन आहे हे शेंगावस्थेमध्ये आहे आणि दाणे भरायचं बाकी आहे, म्हणजे चिपटे आहेत. तर हे जे दाणे आहेत हे चांगल्या पद्धतीनं भरले पाहिजे, टपोर दाणे झाले पाहिजे, कारण जेवढी शेंग भरील, जेवढ्या दाण्याचं वजन वाढील तेवढं आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढणार आहे. म्हणून आपल्याला घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड चाळीस ते पन्नास एम एलनं. जिब्रेलिक ॲसिड काय काम करते की आपला दाणा भरण्यास मदत करते, पूर्ण टपोर दाणे करते आणि कमी खर्चामध्ये जिब्रेलिक ॲसिड उपलब्ध आहे. आपण चांगल्या कोण्याही कंपनीचं उत्पादन घेऊ शकता चाळीस ते पन्नास एम एलनं. किंवा आपण या अवस्थेमध्ये झिरो झिरो पन्नास हे जे विद्राव्य खत असते हे आपण घेऊ शकता शंभर ग्रॅमनं. दोनपैकी एकच घ्या, चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला येतील. तिसरं शेवटचं महत्त्वाचं, जर आपल्या सोयाबीन पिकावर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपल्याला फंगिसाईड एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कुठलं घ्यायचं आहे? टेबुकोनाझॉल अधिक सल्फर, जे हरू नावाने येते हे आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे टेबुकोनाझॉल अधिक सल्फर हा घटक काय काम करते, हा दुहेरी काम करते. एक तर बुरशीजन्य आजार, बुरशीजन्य रोग आपल्या सोयाबीन पिकावर येणार नाहीत किंवा आले असतील तर बुरशी मरेल. दुसरं म्हणजे यामध्ये सल्फर आहे, आणि कुठल्याही तेलवर्गीय पिकाला जर आपण सल्फर दिलं तर तेलाचं प्रमाण वाढते आणि सोयाबीन हे जे पीक आहे हे तेलवर्गीयमध्ये येते. हे दुहेरी फायदा आहे आणि कमी खर्चामध्ये उपलब्ध आहे, म्हणजे जास्त महाग नाही आहे. यामध्ये फक्त आपल्याला थोडंसं महागात जाईल ते म्हणजे कोराजन किंवा ॲम्प्लिगो. यामध्ये आपल्याला झिब्रेलिक ॲसिडसुद्धा स्वस्त आहे आणि हारू जे टेबुकोनाझोल आणि सल्फर हा घटक महत्त्वाचा आहे. तर हे आपण घ्या तीस ते पस्तीस ग्रॅमनं खूप चांगले फायदे आपल्याला होतील. टेबुकोनाझोल अधिक सल्फर हा घटक असलेलं कोणीही कंपनी उत्पादन त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. आणि आणि हे तीनच घटक घेऊन आपल्याला आपली फवारणी पूर्ण करून घ्यायची आहे. अळीनाशक, जिब्रेलिक ॲसिड आणि हारू जे आपलं फंगीसाईड आहे हे करून जास्त खर्च काहीच करायची गरज नाही. हे जे फवारणी आहे हे जबरदस्त फवारणी त्या ठिकाणी आपलं होणार आहे. अळी पण आपली वीस पंचवीस दिवस त्या ठिकाणी येणार नाही किंवा आलेली अळी असेल ते मरणार आहे, चांगल्या पद्धतीनं शेंग भरणार आहे आणि बुरशी असेल तर ते सुद्धा मरणार आहे. म्हणजे काहीच मागीचं घ्यायचं काम नाही, स्वस्तात चांगलं काम होते, फक्त नियोजन चांगलं पाहिजे. कारण शेतकरी जर दुकानात गेला तर दुकानात एक दोन साहेब लोक बसले असतात की आम्हाला फवारणी घ्यायची आहे, मग दोन तीन टॉनिक दोन तीन विद्राव्य खत शेतकऱ्या मस्तकी मारायचं काम होते. पण हे आपल्याला करायचं नाही आहे. शेतकरी बांधवांचे पैसे वाचले पाहिजे, कारण शेतकऱ्या पैसा घामाचा पैसा आहे, योग्य ठिकाणी लागला पाहिजे. हा त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे आणि हे फवारणी केल्यानंतर खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला येणार आहे. शेतकरी बंधूंनो धन्यवाद. काही प्रश्न आपले असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे कामाची माहिती रोज आपल्यापर्यंत येत राहणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.